ती होती मराठी मातीचा हुंकार, पिचल्या काळजात तिनंच पेटवला अंगार. ती होती स्वातंत्र्याची शलाका, एक झंझावात. स्वतःच्या सुखदुःखात रमून न जाता तिनं उधळलं आपलं सारं आयुष्य कडेकपारीतल्या रयतेसाठी, बारा मावळातल्या लेकरांसाठी. त्यांना मातीतून उचलून घेत तिनं दिला इथल्या भूमीला तिचा तारणहार. घडवला एक सजग जाणता नागरिक, एक जाणता राजा. मावळ खोऱ्यातल्या काळजातला राजा शिवछत्रपती एक श्रीमंत योगी. त्याच्या पुढ्यात झुकल्या इथल्या सत्ता, शाही दरबारातले सारे मुत्सद्दी पण आणि परकीयांच्या ताठर गर्विष्ठ मानासुद्धा केला त्यांनी मुजरा. तिच्या मुलखा वेगळ्या लेकराला, तिच्या असामान्य कर्तृत्वाला, तिनं घडवलेल्या तिच्या राजाची दखल अलम दुनियेनं घेतली. त्यांच्या पार्थ पराक्रमाने जगभरातल्या माध्यमांचे मथळे सजले. त्यांना त्याच्या कर्तृत्वावर कौतुकाची फुले उधळली. इतिहासाच्या पानावर त्याची म्हणून नाममुद्रा उमटली, राजा शिवछत्रपती. त्याची मुद्रा अवघ्या विश्वाला वंदनीय झाली. दिवस गेले, शतके गेली, वर्ष उलटली, आजही तिच्या पुत्राचा नामघोष सह्यगिरीच्या कडेकपारीत घुमतो आहे. त्याच्या जय जयकारानं अवघा मावळ मुलूक थरारून उठतो आहे. पिचलेलं मनगट पेटून उठतंय, वाकलेला कणा पुन्हा ताठ होतोय, पुन्हा तिच्या कर्तृत्वाचा आठव दाटतो आहे. झुकतात माना तिच्या असीम त्यागापुढं, लवतात मस्तक त्या माऊली पुढं. तो मुजरा असतो मावळी काळजातला तिच्या अजोड अमीट कामगिरीला, शून्यातून उभं केलेल्या तिच्या अफाट कर्तृत्वाला, त्याची प्रेरणा जगभरातल्या मातृत्वाला, स्वत्व हरवलेल्या दुनियेतल्या नेतृत्वाला. ती सिंदखेडच्या लखुजी राजांची लेक, धुरंधर शहाजी राजांची जिती अर्धांगिनी, युगप्रवर्तक अशा जाणत्या राजाची माऊली. तिनं पेरलं स्वप्न लेकराच्या काळजात अन्यायाविरुद्ध झुंजण्याचं आणि त्या स्वप्नपूर्तीसाठी वेचलं आपलं अवघं आयुष्य. घडवला एक नवा जाज्वल्य इतिहास पुढच्या पिढ्यांच्या हाती देण्यासाठी. त्या राजमाता जिजाऊंना विनम्र अभिवादन.